हॅलो, बोला की. श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
हां, बोला बोला.
काल काल करायचं होतं हवन,
हो हो हो.
पण का जेव्हापासून आपलं बोलणं चालू झालंय का तेव्हापासून काम फुल चालू झालंय बघा.
हां, बरोबर. हो ना, मग शक्त्यांना समजतं की की तुम्ही आपल्याला निघायचं आहे म्हणून वगैरे वगैरे, किंवा ते थोड्या वेळासाठी बाहेर चालले जातात, म्हणजे शरीर सोडून तुम्हाला त्रास देणं कमी करतात.
हां हां होय.
हा, असं असतं ते. आणि जसं तुम्ही बोला बोला.
जेव्हापासून आपलं बोलणं झालं का दुसऱ्या दिवशीपासून काम जे चालू झालं फुल. आता काल सुट्टी होती तेवढी, काल थोडं काम होतं पर्सनल.
अच्छा अच्छा.
हां, त्याच्यामुळे काल काय जमलं नाही.
नाही, हा विचार करा, तुम्ही माझ्याशी बोलून तुमचे जर कामं व्हायला लागली तर हवन केल्यावर किती कामं होतील.
<laughs> नाही, शंभर टक्के खरं राव, लय हे झालं.
<laughs> हो. नाही काय
आठ वर्षात असं कधीच म्हणजे हे झालं नाही, पण ह्या मागच्या आठ दिवसापासून व्यवस्थित चालू झालं.
हो हो, नाही, थोडं फार चांगलं होईल. हवन वगैरे करून टाका तुम्ही सगळ्या संकटातून.
हां
कारण त्या दिवशी आपण काय केलं, तुम्ही जसाही तुमचा फोटो आणि नाव मला पाठवलं की दादा माझी चेकिंग करून घ्या, मला काय अडचण आहे, आणि पूर्ण डिटेल्समध्ये मी सगळी माहिती तुम्हाला सांगितली, तुम्हाला काय अडचण आहे काय नाही आहे, काय करायचं, कशा पद्धतीने काम करायचं, काय हवन होणार, कसं हवन होणार, योग्य पद्धतीने मला सगळी माहिती देऊन टाकली.
हां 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 हां
आणि माहिती सांगितल्यानंतर हे आमचे देव, आमचे जे देवदूत आहेत ते आम्हाला सांगतात तुमच्याबद्दल माहिती, आणि त्याच्यानंतर तुमचं संपूर्ण चेक करतात, कारण ते बघतात ना घरामध्ये काय आहे काय नाही, आणि त्यांना बघून त्या वाईट शक्त्या पडायला असतील.
हां हो
आणि तुमच्या सांगण्यावरून तुम्ही म्हणतात ना की जेव्हापासून माझ्याशी बोलणं झाल्यानंतर तुमच्या कामाची सुरुवात झाली, अगोदर कामच मिळत नव्हते तुम्हाला, आता जी कामाची सुरुवात झाली, आता हे फार मोठा चमत्कार समजावा तुम्ही महाराष्ट्र महाराजांचा.
हां हां हो हं. हो, अंगावर काटा येतोय माझ्या आता.
बघा असं आम्ही कुठल्याही गोष्टी खोटं बोलत नाही आणि समाजामध्ये अंधश्रद्धाही पसरत पसरत सुद्धा नाही आपण.
हां, नाही खरं शंभर टक्के फरक आहे. आता ही गुरु पुढल्या गुरुवारी सगळं एका दिवशी करून टाकू हवन.
चालतं, तसं पण चालतं. तुमची इच्छा असेल फोटोच्या माध्यमाने करायचं तर फोटोच्या माध्यमाने पण करून घेऊ शकतात, व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने पण करून घेऊ शकतात.
हां हां, व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून करू एका दिवशी सगळी.
चालतं, मग तुम्हाला दीड दीड एक तास बसावं लागेल हा पूजेला.
हां हो, चालतंय, काय नाही अडचण.
चालतंय, मग तुम्ही तयारी करा, पैसे वगैरे गोळ जमा करा, आपण करून टाकू.
हां
ठीक आहे.
हो, त्या आठवड्यातच गोळा झाले सगळे पैसे हवनसाठी.
<laughs> विचार करा, तुम्ही एक एक रुपयाला त्रासले होते.
<laughs> हो, अहो मागच्या पंधरा दिवसात मी दहा रुपयाला मागवतो, तुम्हाला काय सांगू.
दहा रुपयाला तुम्ही जर महाग होते तर विचार करा महाराजांचा किती मोठा चमत्कार समजावा तुम्ही.
हो, लय खूप मोठा चमत्कार.
चालतं, ओके, काळजी घ्या.
अहो का हां एक.
बोला.